चालता मी धर्मशाळेत आलो. या साईडला कोणीतरी बाई झोपली आहे, या बाजूला तिचं लेकरू दिसते. एक काम करतो, यांना उठवतो, यांचं नाव गाव यांना विचारतो, आपल्याला काय काही माहित नाही.
आतेनी वातून बहिणी रांड.
जपमाय झाला हवा. ए बोरी, ए बाई,
तुला नाही सांगितलं ना रे भाड खाऊ.
ह्या काहीतरी सल्ला सल्ला माझा पेले आणि यास नका टाया बसेल होणार नाही.
ए तेरी माय ओ बा. अहो मार राहणार बा.
बाबा का बरं मारताय?
करा हो.
बोमलो को चॉप, बोमलो को चॉप, बोमलो नको, बोमलो का बस.
ओ बा. ओ बा.
खरे ही बाई कोण आहे तुझी?
आप्पा म्हणे बायको आहे.
खरे मी तुझी बायको आहे का? खरे हरामखोर.
चालू
खरे मी तुझी बायको आहे का? चॉप, बोमलो को चॉप.
अहो बाप्पा नवरा.
हा बाई मस्त बोलते.
आप्पा
मला काय संबंध तुझा होता बरं.
आप्पा म्हणे बायको आहे.
म्हणजे मी तुझी बायको आहे का? तुला काय लाज, तुला काय आपलं, तुला काय शरम, तुला काय लाज, तुला काय लज्जा? का रे मी तुझी बायको आहे का?
नाही नाही
का रे बायको ना तुझी?
अहो बाप्पा मा नवरा आहे.
हा बाई छान बोलते, सुपर मस्त.
जग मारायला छान बोलते, शांत वाटत जाय.
का रे तुम्ही कोण आहे? तू कोण आहे? ही बाई कोण आहे?
आप्पा
हा
आई मन बायको आहे, मी तीन नवरा आहे. आमना भागमा दोष काय पडला, माणसासले चारा भेटत नाही, ढोरसले भाकरी भेटत नाही.
इकडे कसं काय? हा रे उलट जाय ना. म्हणजे माणसं असले भाकरी डोर असले चारा आणि बाकी असले पाणी भेटत नाही म्हणून तुम्ही आता उन्हात का?
आप्पा तुमच्या भागामध्ये पोट भरायला आलो आम्ही.
हा ही पुणे सिटी, पुणे सिटी बंगाली वस्ती. ह्या ठिकाणी रात्री बारा वाजेला चोर लोक येतात.
ओ बापरे, बारा वाजता?
मग हा जर चोर आले तुला मारून टाकतील, तुझ्या बायकोला घेऊन जातील, तुझ्या बायकोवर बलात्कार करतील.
हा
येड्या
अहो का रात्री बारा वाजता पोलीस गाडी येस, बारा वाजता पोलीस गाडी येस,
हा.
तुले माट टाकते.
आणि मनवर बलात्कार करते.
उलट जाय उलटो.
तसं नाही, तुझा मर्डर या बाईला
का हो? अहो,
म्हणजे ताता का बटा आता नका का मग
तुला मर्डर मना मर्डर आणि तुले कोंबडी सारखं बायलर कोंबडी सारखं. ओ बापरे बाप्पा आता
एक काम करा, तुम्ही आपल्या घरी चला.
का हो? आपण घरी का?
नाही फुल खायला जात असत्या तुने मायने गरबे का म्हणे ती का बरं जनेल कुत्री आहे का? का बचा देल होता तिने, का फैल होती ती, का गाभण होती ती, काय बी चावेस का?
चला आपल्या घरी चला.
चला.
आहे आटून ताटून तुमनं जे का?
आपलं सगळं
बापरे मिनर बॉल कांड्या.
बाप बाप स्टील नाश्तावर बाप बाप घरले काय करायचं हे?
ऐंशी लाख.
ऐंशी या घरले आणि या घरना बितडा उचील का बरं जायला असा असा
हा. मग एअर कं एअर कंडिशन घर आहे.
म्हणजे पातना का भस्कन आव्हान निघी जावं पाहिजे.
हा उद्या बरं. आता काय पाहिजे?
आप्पा आम्हाला आता भूक लागलेली,
हा आ- आ- त्यातून ऐकून ती भूक आहे बुवा त्या भूक.
भूक लागलेली, जेवण करायचं आम्हाला.
हा का? बरं, काय हरकत नाही, मी माझ्या मुलीला बोलवतो. हा बर.
हा बोलवा. देखो
माझं नाव पुष्पा.
पूर्ण नाव खोपसा.
पुष्पा.
आप्पा हिचं काय लग्न वगैरे?
हा लग्न नाही नाही अजून माझ्या मुलीचं लग्न बाकी आहे. माझी मुलगी ना शाळा शिकते.
कितवीला आहे बेटा तू?
बारावी.
बारावीला आहे.
मग
काय पोरं सोरं
ए, शाळा मान कस काय पोरं सोरं चप.
नाही का? आप्पा हिच्यासाठी काय स्थळ वगैरे काय पाहिलेले का नाही?
हा मुलगा बघितला होता, परंतु आम्हाला नापसंत असल्यामुळे आम्ही काय दिली नाही पोरगी.
आहे ना आपला बागमा पोरग्या आर्मी माय,
काय हाय आर्मी माय
आर्मी माय पोरग्या.
पोरगा चांगला आहे का पण?
स्टार्टिंग पंचेचाळीस हजार रुपये पेमेंट आहे, पुढे वाढणार आहे.
पुढे पोरगा चांगला आहे का?
पोरगा चांगला आहे का?
पुढे वाढणार आहे ना.
पोरगा चांगला आहे ना पण?
बापरे, जोडा जोडा वर्षी जाईन.
शोभित आहे का?
मी कितला वरीस नाही आप्पा?
काहीतरी असेल तीस चौतीस जे असेल ते.
चौतीस वर्ष नाही.
बरोबर.
पोरग्या मनापेक्षा जास्त हँडसम आहे.
म्हणजे आणेल का सांगेल आहे ना?
नाही शे ना.
शेगा नेमका पोरगा कोण आहे?
हा मन बाप.
ठीक आहे, चला आराम कर ना. ए पोरी, हे दोन पाहुणे आपल्या घरी आले, त्यांना जरा स्वयंपाक वाढून दे.
हा, बेसन पोळी बनवली पण.
देऊन टाक त्यांना. का रे भाऊ, चालेल का बेसन पोली?
हा
बेसन पोली चालेल का?
बेसन पोळी.
बेसन पोली,
हा नाही म्हणजे आमनी भाषा माहित आहे.
बेसन पोली,
नाही ते आम्ही पोळीले आमनी भाषा मा पोली म्हणतस ना, त्याला बोली म्हणते बा पोली खास का? पोली पाहिजे का बेसन पाहिजे? हा
बेसन नाही, बेसन नाही खात मी.
आमनी भाषा मा पोली म्हणतात, म्हणजे म्हणतात पोली खास का?
नाही नाही, पोली नाही खात मी.
हा? हा?
लपटो पाहिजे, लपटो.
येडा पोलीले म्हणजे भाकर म्हणतास हो, आणि लपटो म्हणजे बेसन म्हणतास. पण मग कसं आमनी भाषा मा पोली म्हणतास ना, तुला समजास का आमनी भाषा?
हा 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 हा.
थोडी थोडी समजा तुम्ही.
अहो म्हणे ठेल रान्ना पोरे चालले. जेवण कर, जेवण कर म्हणतो. जेवण कर. आप्पा, ती तुमनी पोरगी,
हो काय झालं?
ती तुमनी पोरगी बेसन वाडी घेना.
हो
त्या बेसनमा थोडं तेल पाहिजे होतं म्हणे. इले काय करणं आहे?
काय बाई असेल बुवा, नको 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 रडू नको बाई. तेल पाहिजे का?
तुले मार टाकतो मी आधे,
नको रडू नको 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 रडू. येडा मार नको ना, लाग जाईन ना पोरले कवळी कस पोरे.
तुले मार टाकतो म्हणतो मी. आप्पा खर्र सांग इमानदारी मा, तुनी मायनी शपथले लेशी ना, तुले बारी वाटस का नाही आई?
हा हाव मग हाव
बाईनी रातभर असंच करायला पाहिजे.
मग नको रडू, जाऊ दे.
तुले मार टाकतो म्हणतो. आती वाय.
काय पाहिजे?
आप्पा थोडं तेल पाहिजे.
तेल. बरं, काय हरकत नाही. अ,
आम्ही साईड बदलाव तसा ते.
हा बदलाव. हा, तुम्ही साईड बदलावा साईड. आता अ बोरी, का रे ते बेसन खाली पडेल ना. अ बोरी, ते ते कांदा साईडला पडून जाईल. हा, जाऊ द्या, पडू द्या. अ जाऊ द्या रे भाऊ. अ बोरी, यांना तेलाचा काटा मार.
नाही बेटा, एक एक काटा टोची द्या आमले,
कावर
आमनी कटमडी तरी फुटी जाईल.
काय चावली राही ना आणि काय ना.